नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, लग्नानंतरही पुरूष का होतात दुसऱ्या महिलांकडे आकर्षित? दुसऱ्याची बायको आवडण्यामागची 9 धक्कादायक कारणं ऐकून हादराल. ही गोष्ट कोणापासून लपवून राहिलेली नाही की बहुतेक पुरुषांना स्वतःच्या बायकोपेक्षा मित्रांच्या बायकोचीच गुण जास्त आवडतात. पण कधी विचार केला आहे का की हे का आणि कधी घडते? लग्नानंतर पुरुष आणि स्त्री दोघांचेही आयुष्य पूर्णपणे बदलून जाते. दोघांनाही त्यांच्या त्या सर्व सवयी बदलाव्या लागतात, ज्यामुळे त्यांचा लाईफ पार्टनर दुखावू शकतो. अशावेळी आपल्या सवयी बदलताना सर्वाधिक त्रास पुरुषांना होतो. कारण लग्नापूर्वी ते कोणत्याही बंधनाशिवाय राहत असतात. अशा परिस्थितीत अचानक लग्नानंतर त्यांना त्यांच्या सवयी सुधारणे आणि बायकोच्या इच्छेप्रमाणे वागणे खूप अवघड होऊन बसते. कुठेतरी त्यांच्या मनात सल असते की लग्न झाल्यामुळे त्यांना त्यांचे स्वातंत्र्य गमवावे लागले. मात्र इतर स्त्रियांची स्तुती करणे, कौतुक वाटणे यातही काही गैर नाही. याच विचारातून अनेक पुरुष हे आपल्या पत्नीला सोडून अन्य स्त्रियांकडे आकर्षित होतात. कारण लग्नानंतर पुरुषांनी बायकोशिवाय अन्य कोणत्याही स्त्रीकडे पाहायचं नाही, बोलायचं नाही वा स्तुती करायचं नाही असं ठरलं तर तो खरंच एक मोठा अन्याय ठरेल. कोणाकडे आकर्षित होणे वा एखाद्या व्यक्तीची स्तुती करणे यात चुकीचे तोवर नाही जोवर तुम्ही आपली मर्यादा जाणून आहात आणि आपल्या नात्याचा आदर करता आहात. पण अनेकदा मर्यादा ओलांडल्या जाऊ शकतात आणि वैवाहिक जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होते. पण कधी विचार केला आहे का की यामागचे कारण काय आहे? विवाहित पुरुषांना इतर पुरुषांच्या बायका त्यांच्या स्वतःच्या पत्नीपेक्षा अधिक आकर्षक का वाटतात? चला तर मग जाणून घेऊयात काही आश्चर्यचकित करणारी पण तितकीच साधीशी कारणे. एक म्हणजे नात्यामध्ये तोच तोचपणा येणे. पुरुषांचे मन खूप चंचल असते. जर त्यांना एखाद्या गोष्टीचा आनंद मिळत नसेल तर ते लगेच त्या गोष्टीपासून दूर होतात. परंतु विवाहित नातेसंबंधात असल्याच्या मजबुरीमुळे ते आपल्या जोडीदारासोबत तसे करू शकत नाहीत. पण नवरा पत्नीला जाणवून देत असतो की तो आता या नात्यात खुश नाही, त्याला कंटाळा येऊ लागला आहे. यातूनच अनेकदा तो बोलताना अन्य स्त्रियांचे कौतुक करू लागतो. दुसरं म्हणजे पत्नीसोबत प्रत्येक गोष्टीत भांडण होणे. तुझं लाईफ सही आहे यार, तुझी बायको किती साधी आहे असं जेव्हा एखादा पुरुष म्हणू लागतो तेव्हा समजावं की त्याला त्याच्या वैवाहिक आयुष्यात स्वातंत्र्य मिळत नाही आहे. प्रत्येक पुरुषाला असे वाटते की त्याने नेहमी आपल्या मनाप्रमाणे जगावे, त्याला कोणालाच उत्तर देण्याची गरज नाही. पण जेव्हा लग्न होते तेव्हा पुरुषांचे सर्व सुख आणि शांती संपुष्टात येते आणि मग त्यांना अशा लोकांच्या बायका आवडू लागतात. ज्या त्यांच्या पतीला सर्व स्वातंत्र्य देतात आणि पतीचे लाईफ कंट्रोल करत नाहीत. तिसरं म्हणजे पत्नी जेव्हा काळजी करत नाही. आपल्या पत्नीने आपल्या प्रत्येक आवडीनिवडीची काळजी घ्यावी असे प्रत्येक पतीला वाटते. पण जेव्हा ते होत नाही तेव्हा तो तिच्यापासून भावनिकरित्या दूर जाऊ लागतो आणि जेव्हा तो इतरांच्या ही गोष्ट पाहतो तेव्हा तो त्यांची स्तुती करण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही. चौथं म्हणजे मनातील एक इच्छा. प्रत्येक व्यक्तीच्या मनात आपल्या जोडीदाराची एक प्रतिमा असते आणि त्याची इच्छा असते की त्याला तशीच जोडीदार मिळावी. परंतु वास्तविक जीवनात तीच व्यक्ती मिळणे आवश्यक नसते. अशा परिस्थितीत माणूस जे मिळेल त्यात समाधान मानायला शिकतो. पण जेव्हा तो ते गुण इतर कोणामध्ये पाहतो तेव्हा तो स्वतःला त्याचे कौतुक करण्यापासून रोखत नाही. त्यामुळे जर तुमचा नवरा दुसऱ्या एखाद्या स्त्रीचे खूप कौतुक करत असेल तर समजून जा की त्याला नेहमीच अशी मुलगी जोडीदार म्हणून हवी होती. पाचवं म्हणजे जेव्हा संसार सुरळीत नसतो. जेव्हा पुरुष आपल्या वैवाहिक जीवनात असमाधानी असतो तेव्हा त्याचे डोळे भावनिक आधारासाठी इकडे तिकडे फिरू लागतात. जेव्हा पती-पत्नीमध्ये संवाद आणि समजूतदारपणाचा अभाव असतो तेव्हा असे घडते. या काळात कधीकधी हा असंतोष एवढा वाढतो की पुरुष आपल्या पत्नीची फसवणूक करतानाही मागे पुढे बघत नाही किंवा पाहत नाही. सहावं म्हणजे कमी वयात लग्न होणे.
कुटुंबाचा आणि समाजाचा दबाव यामुळे काही लोकांचे लग्न अगदी लहान वयात होते. अशी माणसे आयुष्यात हळूहळू पुढे जातात तेव्हा त्यांना जाणवते की आपण आयुष्यात खूप काही गमावले आहे. त्यांना वाटू लागते की त्यांना अजून चांगला जोडीदार मिळू शकला असता आणि ज्या जोडीदार सोबत लग्न झाले आहे तो आपल्याला सुसंगत नाही. आणि हे देखील एक कारण आहे की असे लोक सहसा इतर स्त्रियांकडे खूप लवकर आकर्षित होतात. सातवं म्हणजे शारीरिक सुख न मिळणे. नातं सुरळीत चालण्यासाठी शारीरिक जवळीक खूप महत्त्वाची असते असं ज्यांनी कुणी म्हणलंय ते योग्यच म्हणलंय. अनेक नात्यात पत्नी आपल्या पतीला खुश ठेवू शकत नसते व त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्याला हवे ते सुख देऊ शकत नसते. अशावेळी पती नात्यात असमाधानी असतो आणि मग तो सहज इतर स्त्रियांकडे आकर्षित होऊ लागतो. आठवं म्हणजे मुलांच्या जन्मानंतर. मुलं झाल्यानंतर स्त्रीचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाते यात शंकाच नाही. तिचे आयुष्य केवळ बाळाभोवतीच फिरत नाही तर तिचे प्राधान्यक्रमही बदलतात. अशा स्थितीत पुरुषांना हवे ते सुख मिळत नाही आणि पत्नीची हवी असलेली साथ देखील कमी पडते. एकंदरीत मुलं झाली की पतीचा आपल्या पत्नीबद्दल भ्रमनिरास होतो. त्यामुळे त्याचे मन इकडे तिकडे भटकायला लागते. नववं म्हणजे पत्नीचे चारित्र्य योग्य नसते तेव्हा. दरवेळी केवळ पती स्वतःच्या मनानेच इतर स्त्रियांकडे पाहतो असे नाही. कधी कधी स्थितीच अशी उद्भवते की त्याला ते करावे लागते. जेव्हा पत्नीचे चारित्र्य ठीक नसते वा तिचेच अफेअर सुरू असते आणि हे जेव्हा पतीला कळते व त्याच्या लक्षात येते की त्याच्यात तिचा काही रस नाही तेव्हा अशावेळी पती त्याची बाजू समजून घेईल आणि मानसिक आधार देईल अशी स्त्री जोडीदार शोधू लागतो. बहुतेक वेळा तो दुसऱ्या वैवाहिक स्त्रियांकडेच आकर्षित होतो. तर असं कोणाबरोबर होऊ नये. तर ही होती माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.